नमस्कार, सोलापुरी कट्टा न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भारतातील तिसरी आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठी दुसरी I T company Solapur शहरातील होटगी रोड या ठिकाणी संपन्न होणार आहे. याच ठिकाणी अ, भविष्यात I T park उदयास येणार आहे. जवळजवळ पन्नास एकरामध्ये ही निर्मिती होणार आहे आणि या परिसरामध्ये इथे जवळच एअरपोर्ट आहे, इकडे एन टी पी सी आहे. सर्व सुविधांयुक्त हा परिसर असल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणाला, या परिसराला परवानगी दिलेली आहे. पाहूया याचा स्पेशल रिपोर्ट.
पुण्यानंतर महाराष्ट्रातील सोलापूरमध्ये मोठं I T park उभारण्याची प्रक्रिया सुरू झाली असून हे राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचं आणि देशातील तिसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं I T park ठरणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही महिन्यापूर्वी या प्रकल्पाची घोषणा केली होती. त्यानंतर आता I T पार्कसाठी सोलापुरात जागा निश्चित करण्याचे काम अंतिम टप्प्यात आलं आहे. पुण्यातील हिंजवडी I T पार्कवरील ताण कमी करण्यासाठी हा प्रकल्प महत्वाचा मानला जातोय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना I T पार्कसाठी योग्य जागा शोधण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार जलसंपदा विभागाच्या मालकीची सुमारे पन्नास एकर जागा या प्रकल्पासाठी निवडण्यात आली आहे. ही जागा महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाकडे सुपूर्द करण्यात आली आहे. I T पार्कसाठी आवश्यक सुविधा उभारण्यासाठी अडतीस कोटी रुपयांचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठविण्यात आला आहे. होटगी रोड परिसरात I T park उभारण्यात येणार असून येथे पन्नास मीटर उंचीपर्यंतच्या इमारतींच्या बांधकामाला विमानतळ प्रशासनाकडून परवानगी मिळाली आहे. त्यामुळे विमान मार्गावर कोणताही अडथळा निर्माण होणार नाहीये. संपूर्ण प्रकल्पाचे बांधकाम दीड वर्षात पूर्ण करण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले असून या पार्कमध्ये पंचेचाळीस हजाराहून अधिक कर्मचारी काम करू शकतील अशी प्राथमिक अपेक्षा आहे. I T पार्कमधील आंतरिक रस्ते, पाणीपुरवठा, पददिवे आणि इतर मूलभूत सुविधांसाठी मोठा निधी खर्च होणार आहे. हा प्रकल्प सुरू झाल्यानंतर सोलापुरात मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी वाढतील, तसेच पुण्यातील I T पार्कवरचा ताण कमी होणार आहे. हिंजवडी I T park हा सध्या महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि देशातील दुसऱ्या क्रमांकाचा I T park आहे. त्यानंतर सोलापूरचे हे नवे I T park राज्याच्या आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना देणारा ठरेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ब्युरो रिपोर्ट, सोलापुरी कट्टा न्यूज. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.